श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, काय एवढा चिंता करत आहेस मी असताना? फक्त तू माझी आठवण काढ व मनापासून माझा धावा कर, माझे नामस्मरण कर. मी तुझ्याजवळ आहे. जेवढा माझा जप करशील तेवढेच फळ तुला मिळेल, पण तुझी सेवा फुकट जाणार नाही हे मी शाश्वती देतो. म्हणून लक्षात ठेवा, कधीही स्वामींची सेवा वाया जात नाही, ते डबल करून आपल्याला परत देतात हे लक्षात ठेवा. फक्त कर्म चांगले ठेवा, तुमचं नक्कीच चांगलं होईल. चिंता ही कोणाला भेडसावत नाही. चिंतेच्या आधी राहू नका. आज चिंतेच्या आधी नसून चिंता तुम्हाला शिवणारच नाही. यासाठी काय करायला लागेल? यासाठी चिंतामणी पाहायला लागेल. चिंता बाजूला काढली तर मनी राहतो. मनी कोणाच्या हातात आहे? तर आमच्या अक्कलकोट स्वामी महाराजांच्या हातात आहे. मग तुम्ही अक्कलकोट स्वामींचे नाव घेतले तर चिंता निघून जाईल आणि मनी राहील. मग तो मनी ज्यांच्या हातात आहे तो आज आपल्या डोक्यावर हात ठेवतला तर चिंता संपलीच समजा. काहीतरी करायला पाहिजे आणि यासाठी सहस्त्रनामाची गरज आहे. प्रत्येक नामाला एक आहुती आणि एक थेंब तुपाचं घातलं पाहिजे. म्हणून लक्षात ठेवा, नेमकी तुम्ही भक्ती कशी करताय याच्यावर सुद्धा लक्ष ठेवा व ते स्वामी पाहतच असतात. बाळा, मी आहे रे, मी सर्वत्र आहे, मी चराचरात व्यापून आहे. स्वामी आपल्याला कायमस्वरूपी हे सांगत असतात की मी वारा आहे, मी पाणी आहे, आकाशही मीच आहे, गाणगापुरात मीच, सगळीकडे मीच आहे बाळा, मी कोठेही गेलेलो नाही, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. सहमत असाल तर स्वामी माऊली माझ्या पाठीशी असे टाईप करा. आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करून भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी कायम माझ्या पाठीशी असेच तुम्ही राहा असे स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करा. स्वामी सुखाचे समुद्र आहेत. माणसाच्या सर्व प्रकारच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करणारे ते कल्पतरू आहेत. चार पुरुषात आठ सिद्धी आणि नऊ प्रकारच्या निधी त्या स्वामींकडे वास्तव्यात आहेत. त्यामुळे हे सामान्य माणसा, तुझ्या जीवेचे चोचले पुरवणे थांबव आणि ही जीभ स्वामी नामस्मरणात भक्ती घडवेल. व्यर्थ बडबड तू करू नकोस. स्वामी चरणांचा दास हो. स्वामी तुला सर्व काही देतील हेही तू लक्षात ठेव. कोणी तुला कितीही दुःख द्यायचा प्रयत्न करू दे, कितीही त्रास देऊ दे, शेवटी त्यांची गाठ माझ्याशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. विश्वास असल्यास स्वामी माऊली तुम्हीच माझे तारणहार असे टाईप करा आणि हा भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करून संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका.
बाळा, तुला कोणी त्रास देत असेल तर तू टेन्शन घेऊ नको. मी त्याचा योग्य क्षेम बरोबर लावतो. तू तुझं काम करत राहा. तुझे चांगले कर्म तू चालू ठेव. मी तुझ्यावर लक्ष ठेवून आहे. कपाळावरील रेषेत भाग्य शोधण्यापेक्षा कपाळावरील घामातच भविष्य शोधल्यास आयुष्यात कपाळावर हात टेकवण्याची कधीच वेळ येणार नाही. हे तितकंच खरं आहे. म्हणून नशीबवादी होण्यापेक्षा प्रयत्नवादी व्हा. यश तुमची वाट पाहत आहे व यश तुमची वाट पाहता पाहता सर्व काही तुमच्याकडून करून घेत आहे. तक्रारी करणे सोडवा. तुझ्या संगतीत स्वामी नम्र व्हायला शिकलो आहे. पूर्वी कोणी टीका केली, तिरस्कार केलं तर मन नाराज व्हायचे, पण आता तुझ्या इच्छेत इच्छा मिळून राहायला शिकलो. म्हणून ब्रह्मांड नायका श्री स्वामी समर्थ यांना माझा त्रिवार नमस्कार, त्रिवार मुजरा. स्वामी, तुम्ही अशीच माझ्या पाठीशी राहा, हीच मी तुमच्या चरणी प्रार्थना करते. सहमत असाल तर हा संदेश तुम्ही आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि भाग्यवंत व्हा. पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर का हा स्वामी संदेश तू शेवटपर्यंत ऐकलंस तर तू भाग्यवान ठरणार आहेस, कारण आज साक्षात स्वामी माऊली तुझ्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत आणि या संवादानंतर तुझ्या जीवनात कायमचे बदलाव होणार आहे. तुमच्या जीवनात असे चमत्कार होतील जे पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. तुमचे जीवन आनंदाने भरून जाईल त्याची तुम्ही कधी अपेक्षा सुद्धा केली नव्हती. तर तुमच्या पदरात मिळेल सुख, समाधान, शांती. तुमचा खरा मनापासून स्वामींवर विश्वास असेल तर लव्ह you God, Swami Mauli, मी तुझं बाळ असे टाईप करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींवर आम्ही खूप प्रेम करतो असेही तुम्ही टाईप करा. स्वामी भक्तांनो, दररोज सद्गुरूंना प्रार्थना करा की आजपर्यंत जे दिले आहे ते तुझेच आहे आणि मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर the less. राहिलेलं आयुष्य देखील तुझ्या कृपा आशीर्वादाने सुख, शांती, समाधान, आनंद आणि समृद्धीचे जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे व तुझ्या आठवणी सतत होऊ दे. मनाचा परिणाम शरीरावर होतो, म्हणून मनात नेहमीच चांगले विचार येऊ दे. चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुझे आहे, हे शरीराला कोणताही घातपात होऊ नये याची काळजी तूच घे भगवंता.
माझ्या जीवनात जे भाव असतील तर तुझ्या आशीर्वादाने ते नाश होऊ दे, हीच तुझ्या चरणी मी प्रार्थना. अशी प्रार्थना तुम्ही दररोज भगवंताला, ब्रह्मांड नायकाला, स्वामींना करा. नक्कीच तुम्हाला अनुभव येतील व तुम्हाला साक्षात्कार होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, तू एवढा का चिंता करत आहेस मी असताना? तू फक्त माझी आठवण काढ व मनापासून माझा धावा कर, माझे नामस्मरण कर. तू माझे नामस्मरण नित्यनेमाने करत आहेस हे मी पाहत आहे. त्यामुळे आता तुला पश्चाताप करण्याची, रडत बसण्याची वेळ नाही. आयुष्यभर मन मोठं ठेवलं, पण आता कळतंय या जगात मोठे घर आणि बँक बॅलन्स असायला पाहिजे. त्यामुळे तू सत्मार्गाने पैसा कमव, चांगल्या मार्गाने तू मेहनत कर. कालच्या चिंता सोडून दे आणि नवीन उमेदीने पुढच्या पावलांवर तू ध्येय सर्व कठीण असली तरी स्थिर राहण्याची कला आहे. त्यामुळे तू हार मानू नकोस, खचून जाऊ नकोस. आयुष्यामध्ये जर तुम्हाला वाटत असेल की देव माझी साथ देत नाही, तर देवाचे नामस्मरण करायला तुम्ही विसरू नका. देवांची साथ कायमच आपल्याला पाठीशी असते. देव त्यांनाच साथ देतात जे त्यांचे नामस्मरण करतात. त्यामुळे श्री स्वामी समर्थ या नामाचा जप तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करायला विसरू नका. कारण स्वामी माऊली सदैव आपल्या सोबत असतात. ते प्रत्येक वेळेला आपली मदत नक्की करतात. आपला विश्वास त्यांच्यावरती हवा. आयुष्यातील प्रत्येक जण प्रत्येक जण हे एक ना एक उतार चढाव चढत असतात आणि त्यांना तिथे काही जण हार मानून घेतात, पण हार मानू नका. भगवंत आपल्या पाठीशी आहे. हार मानायचे नाही, खचून जायचे नाही. कितीही अपयश आले प्रवासात तरी अंत नाही, कारण अपयशात हे एक आपल्याला नवीन शिकवण देते की पुढे आयुष्य अजून खूप सुंदर आहे. त्यामुळे खचून जाऊ नका. भगवंतावरती विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा, सत्कर्म करत राहा. आजचा स्वामी संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.